चला शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस. आज कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता जास्त दिसत आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. चला आपण पावसासंदर्भात बातमी पाहू. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, जालना, लोणार, पैठण, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, माजलगाव, वैजापूर, श्रीरामपूर, सिल्लोड या काही भागामध्ये आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. आजपासून ते उद्यापर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस राहील, पण जास्त पाऊस तेवीस तारखे ते तीस तारखेपर्यंत आपल्याला दिसेल. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. विदर्भाकडे पाहिले तर वर्धा, अकोला, यवतमाळ, अकोट, बुरहानपूर, जळगाव, नाशिक, पारोला, धुळे, श्रीपूर या काही भागामध्ये पावसाला जास्त सुरुवात होणार आहे आणि जास्तीत जास्त पाऊस या भागामध्ये होणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. मुसळधार पाऊस होऊ शकतो आज. नागपूर साईड पण जास्त पाऊस होणार आहे तिकडं. नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, सिल्लोड, मालेगाव, मनमाड, धुळे, श्रीरामपूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आजपासून. कल्याण आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. मुंबई आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. जुन्नर आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. खोपोली आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. अहमदनगर, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, कमला, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, राजापूर, सावंतवाडी आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, असे ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.